नमस्कार भाऊ. सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हे पत्र मला एका वृद्ध श्रमिक इसमाने दिलंय, जे या तुमच्या योजनेचे लाभार्थी आहेत. तुमची परवानगी घेवन मी हे पत्र सर्वांसमोर जाहीर करतो. आदरणीय रमेश भाऊ तवडकर, पत्र लिहिण्यास कारण की कधी वाटायचं आता संपलं सगळं. छप्पर नव्हतं, जमीन नव्हती आणि मनात जिवंतपणाही उरलेला नव्हता. आभाळ फाटायचं, वारा झोतायचा आणि मी माझं आयुष्य एका कळकट चादरीखाली बांधायचो. श्रम म्हणजे माझं आयुष्य होतं, पण घर ते एक स्वप्न होतं. स्वप्न जे प्रत्येक थेंबात विरघळायचं, प्रत्येक कुंचल्यात सुकायचं. पण एक दिवस आला, माझ्या आयुष्यात वारा उलट्या दिशेने वाहू लागला. श्रमदान योजनेच्या रूपानं काहीसं वेगळंच घडलं आणि त्या दिवशी देव घरी आला. होय, देव. तो ना माळ घालून आला, ना वीणा घेऊन आला, तो फावडं घेऊन आला. हातात विचार, डोळ्यात करुणा आणि अंतकरणात आमच्यासारख्या लोकांप्रती अपार प्रेम घेऊन आला. आणि त्या दिवशी समजलं, देव आकाशातून येत नाही, तो चिखलातूनच उगम पावतो. तो साक्षात चिरे उचलतो, फावडं फिरवतो आणि गरिबांच्या डोळ्यात उजेड पेटवतो. आणि त्या माझ्या देवाचं नाव रमेश भाऊ तवडकर. भाऊ, तुमच्या त्या एका योजनेनं आमचं आयुष्य परत शिवलं. ते चिरे, ते वाळवण, ती माती, त्यांनी केवळ भिंती बांधल्या नाही, तर माझ्या आयुष्याला पुन्हा आधार दिला. माझ्या घरात छप्पर आहे, मोकळं आकाश आहे आणि हृदयात नवीन उमेद आहे.
सभापती पदावर बसून कोणी इतकं खाली उतरून, इतकं खोलवर लोकांच्या आयुष्यात शिरून त्यांचं आयुष्य घडवू शकतो, याचं उदाहरण देशाला दाखवायचं असेल तर फक्त एकच नाव उच्चारावं लागेल, रमेश भाऊ तवडकर. तुम्ही रानातली रानभाजी, जिच्यावर कोणी गौरवाचं वाक्यही खर्च केलं नव्हतं, तिला महोत्सव दिला. तिच्या मागच्या बायकांच्या घामाला तुमचा सलाम दिलात. त्या रानभाजीला सड्यावरचं अन्न न मानता संस्कृतीचा मान दिला. माझ्या बायकोने साठवलेली ती जुडी आज ती जुडी देव्हाऱ्यात ठेवावी इतकी पवित्र वाटते, कारण भाऊ तुम्ही तिला प्रतिष्ठा दिली. आणि म्हणूनच तुमचं नाव घेताना माझे ओठ थरथरतात, कारण ते ओठ माझ्या देवाचं नाव घेतात. तुमच्या रक्तात समाजाचं दुःख आहे, तुमच्या शिराशिरात सेवाभाव आहे, तुमच्या कृतीत आई लक्ष्मी आणि वडील बोंबो यांचे पुण्य आहे, तुमच्या मागे आहे मल्लिकार्जुनाचा आशीर्वाद. आज तुम्ही सभापती आहात, पण आमच्यासाठी तुम्ही सभेतला देव आहात. तुम्ही दाखवून दिलं, काही भव्य करण्यासाठी विधानसभा लागत नाही, भावना लागतात आणि त्या तुमच्याकडे अपार आहेत. आमच्यासारख्या हजारो आयुष्यांना तुम्ही मानवतेचं दैवत्व दिलं आणि म्हणूनच माझ्या देवाऱ्यात विठ्ठल नाही, रमेश भाऊ तवडकर दिसतात. हे पत्र नाही, हे अश्रू आहेत जे तुमच्यासाठी अंतःकरणातून ओघळले आहेत. भाऊ, तुम्ही जे केलं ती कृपा नव्हती, ते कार्य होतं, ते एक पवित्र व्रत आणि ते आम्हाला जगण्याचं बळ देऊन गेलं. या पत्राच्या शेवटी एकच प्रार्थना, तुम्ही जसं आम्हाला दिलं तसंच तुमचं कार्य साऱ्या भारतासाठी दीपस्तंभ बनो. आमचे आभार, आमची श्रद्धा आणि आमचं निस्वार्थ प्रेम तुमच्या चरणाशी नतमस्तक. तुमचाच एक वृद्ध श्रमिक, ज्याचं आयुष्य तुम्ही पुन्हा जिवंत केलं. जाता जाता एकच म्हणेन, दिवाणखान्यात लोक निरुपयोगी मनी प्लांटला पाणी घालत असतात, पण गॅलरीमध्ये सिमेंट फोडून उगवणाऱ्या पिंपळासारख्या स्वबळावर उगवतो तो रमेश तवडकर. त्याला खत पाणी कोणीच घातलेलं नसतं, तरीही तो प्रस्थापित भिंती फोडून जगाला दाखवतो आपलं स्वतंत्र अस्तित्व.